Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शुक्रवारी सोलापुरात नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा होता. या दौऱ्यामध्ये त्यांनी बार्शी येथील भगवंत इन्स्टिट्यूटमधील 1000 खाटांच्या कोविड सेंटरचे उद्घाटन केलं. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर बोलत असताना सर्वोच्च न्यायालयात पुनर्याचिका दाखल करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू. जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत राज्य सरकार शांत बसणार नाही. तसेच मराठा समाजाचे आरक्षण जरी रद्द झाले असले तरी मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना सर्व सोयीसुविधा देऊ, तसेच आवश्यक ती मदत वेळ पडेल त्यावेळी करू, असेही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
निर्णय अतिशय अनपेक्षित आहे, दुर्दैवी आहे मराठा समाजासाठी. खरं म्हणजे तो जो परवाचा निर्णय आहे हा मराठा समाजासाठी एक काळा दिवस म्हणून या ठिकाणी सगळ्यांच्या दृष्टीने आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण प्रयत्न या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये वकिलांची जी फौज पूर्वी होती, जसं हायकोर्टामध्ये हे जे आरक्षण आहे ते वैध ठरवलं होतं, ती टीम तशीच्या तशी लावली, त्याच्यात आणखी वकिलांची, तज्ज्ञ वकिलांची फौज ॲड केली, परंतु दुर्दैवाने निकाल विरोधामध्ये गेलेला आहे. परंतु पुन्हा हा काही अंतिम निकाल जरी सर्वोच्च न्यायालय दिला असला तरी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांशी बोलून समितीचे जे कोणी अध्यक्ष अशोक चव्हाण आणि हे सगळी मंडळी काम पाहत होती आणि याच्या माध्यमातून पुन्हा रिव्ह्यू पिटिशन फाईल करता येतं का, पुनर्विचार याचिका जी आहे ती देखील करता येणं तो देखील अधिकार आहे. आणि हे करत असताना जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राज्य सरकार आणि आम्ही सगळेजण मराठा समाजाच्या सोबत आहोत. आणि त्याचबरोबर मी मुख्यमंत्री महोदयांची देखील माझी चर्चा झाली की कोर्टाचा निकाल जो काही होईल लागला, पुन्हा आपण कोर्टाकडून न्यायाची अपेक्षा करू, परंतु तोपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये किंबहुना नोकऱ्यांमध्ये जो काही आपल्याला फायदा देता येईल तो फायदा देण्याचा देखील निर्णय राज्य सरकार घेईल.
भाजप आणि फडणवीस असतील हे सतत राज्य सरकारवर टीका करतात की यांच्यामुळेच आरक्षण मिळालं नाही. याच्यात पुढे राजकारण करण्याचा किंवा राजकारण होण्याचा काही प्रयत्न दिसतोय का?
खरं म्हणजे हे राजकारण करण्याचा आता वेळ नाही आहे. राजकारण हे तर कोविडचं संकट देखील आहे आणि मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये राजकारण कोणीही करता कामा नये. न्यायालयाने देखील, सर्वोच्च न्यायालयाने देखील म्हटलेलं आहे की हे अधिकार जे आहेत केंद्र सरकारचे देखील आहेत. त्यामुळे केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि यामध्ये राज्य सरकार केंद्र सरकार असा दुजाभाव न करता हे दोघांनी मिळून एकत्र येऊन या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जे जे काही केलं पाहिजे ते केलं पाहिजे.